नमस्कार मित्रांनो, आपण पाहता शिरूर दर्शन न्यूज 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. धनगर समाजाच्या मागणीसाठी मल्हार सेनेचा रस्ता रोको. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काल धनगर समाजाच्या मागणीसाठी मल्हार सेनेच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करावा, सर्व सवलती लागू कराव्या या प्रमुख मागणीसाठी जय मल्हार सेनेचे सरसेनापती लहुजी शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली काल महादेव मंदिरात एकत्र जमा होऊन महेशाला श्रीफळ अर्पण करत महादेव मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅली काढण्यात आली. ही रॅली चौकात येताच छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विविध घोषणा देत आंदोलनाला सुरुवात करण्यात आली.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे देत कसं नाही, देत कसं नाही.
ह्या प्रसंगी जय मल्हार सेनेचे सरसेनापती लहुजी शेवाळे यांची जाणून घेऊया प्रतिक्रिया.
राज्यातला धनगर समाज STमध्ये आहे, अनुसूचित जमातीत आहे, हे सगळ्या राज्यकर्त्यांना माहिती आहे. त्यांना ते पटतंय, पण देण्याची मानसिकता नसल्यामुळे, या राज्यकर्त्यांची आरक्षण देण्याची बुद्धिमत्ता नसल्यामुळे गेल्या 65-70 वर्षापासून हा धनगर समाज STच्या आरक्षणापासून वंचित आहे. म्हणूनच महाराष्ट्रात आज एकही धनगर समाजाचा 2 कोटी संख्या असूनही खासदार दिसत नाही, आमदार दिसत नाहीत. ही प्रचंड उणीव धनगर समाजामध्ये सगळ्या प्रकारची निर्माण झाली आहे. गेली 60-65 वर्षे या राज्यकर्त्यातल्या या राज्य करणाऱ्या लोकांनी महाराष्ट्राच्या धनगर समाजाची फसवणूक आणि सतत दिशाभूल केलेली आहे. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी तर आम्हाला आरक्षण देतो देतो म्हणून 5 वर्षे आम्हाला लाथाडलं, आम्हाला धोका दिला आहे. आता मात्र महाराष्ट्रातला धनगर समाज हा धोका स्वीकारणार नाही, ही भूलथापाला बळी पडणार नाही. तुम्ही येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अगोदर धनगर समाजाला STचं आरक्षण देण्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही उद्यापासून महाराष्ट्रभर आरक्षण नाही तर मतदान नाही अशा प्रकारचे गावागावामध्ये बोर्ड लावणार आणि येणाऱ्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना धनगर समाजाने भूमिका घेतली आहे की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या अगोदर धनगर समाजाला आरक्षण नाही तर आम्ही मतदान देणार नाही, असा प्रकारचा ठाम निर्धार, अशा प्रकारची राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा आज या शिरूर ताजबंदच्या भव्य दिव्य रस्ता रोकोमध्ये आम्ही केलेली आहे.
ह्यावेळी विविध मागण्याचे निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. ह्या निवेदनावर सरसेनापती लहुजी शेवाळे, जिल्हाप्रमुख पांडुरंग लोहकरे, संयोजक सुभाष घोडके, लिंबराज केसाळे, नारायण राजुरे, अशोक महाके, भीमाशंकर येनुरे, लहुजी कोरे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
यावेळी अहमदपूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुधाकरचे देडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अशाच शिरूर ताजबंद व परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. शिरूर दर्शन न्यूज 14साठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.